नमस्कार मित्रांनो, तलाठी भरती परीक्षेत यशस्वी उमेदवाराकडून कागदपत्राची पडताळणी तसेच प्राधान्यक्रम भरून घेतल्यानंतर नियुक्तीसाठी पात्र केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी मिळणे अपेक्षित होती. मात्र ही परवानगी आता आचारसंहिता संपल्यानंतरच मिळणार आहे असे स्पष्ट झाले आहे. तलाठी भरतीसाठी तब्बल एक वर्षाचा कालावधी लागणार असल्याने उमेदवार हवालदिल झाले आहेत. दरम्यान या नव्याने नियुक्त होऊन झालेल्या किंवा घेतलेल्या तलाठ्याची निवडणूक प्रक्रियेसाठी मदत घेता येईल ही शक्यताही आता मावळली आहे, म्हणजे संपलेली आहे. यामुळे तलाठी परीक्षा दिलेली अनेक विद्यार्थी प्रतीक्षेत आहेत, म्हणजेच वाट पाहत आहेत. राज्यात गेल्या वर्षी जूनमध्ये चार हजार चारशे सहासष्ट तलाठी तलाठी जागांसाठी तब्बल दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा अर्ज प्राप्त झाले होते, म्हणजेच ऑनलाईन अर्ज भरले होते विद्यार्थ्यांनी. त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. या परीक्षेबाबत आलेल्या आक्षेपांवर कार्यवाही करून भूमी अभिलेख विभागाने यंदाच्या मार्चमध्ये या परीक्षेची अंतिम गुणवत्ता यादी तसेच निवड यादी जाहीर केलेली आहे. पेसा अंतर्गत असलेल्या तेरा जिल्ह्यांमध्ये निवड प्रक्रिया न्यायप्रविष्ट असल्याने थांबविण्यात आलेली होती. मात्र पेसा क्षेत्र गावनिहाय असल्याने केवळ अशाच गावांमधील पाचशे चौऱ्याहत्तर पदाची निवड प्रक्रिया स्थगित करून म्हणजे थांबवून अन्य एक हजार सातशे अठरा पदासह सर्व छत्तीस जिल्ह्यांमधील सहा हजार सॉरी चार हजार दोनशे एकोणीस पदासाठी सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आचारसंहितेची अडसर याबद्दल माहिती घेऊया. या यादीनंतर उमेदवारांनी कागदपत्राची पडताळणी करून प्राधान्य नियुक्ती प्राधान्यक्रम देखील दिला होता. मात्र या दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने या तलाठी पदाच्या नियुक्तीला नियुक्तीबाबत काय करावे या संदर्भात राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे विचारणा केली होती. आचारसंहितेनुसार राज्य सरकारला कुठलाही कुठल्याही पदासाठी नियुक्ती देता येत नसल्याचा नियम असल्याने राज्य सरकारने या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार केलेला होता. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच ही प्रक्रिया सुरू झाली असल्याने या उमेदवारांना नियुक्ती द्यावी अशी विनंती या पत्रात करण्यात आलेली होती. मात्र या नियुक्तीला मान्यता देणार देणार देता येणार नसल्याचे आयोगातील सूत्रांनी म्हणले आहे. त्यामुळे या उमेदवारांना आचारसंहिता संपल्यानंतरच म्हणजेच अर्थात म्हणजेच काय तर जून नंतरच नियुक्ती मिळणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.